थांब कोणाची गाडी आली ना आपण जाऊ जास्त दुखतोय का हात नाही दुखत आहे ना आता ते काढू नको तस हो थांब तू तू कुठचा का एकमेकांना हा हे स्थळ आलं आलं काय म्हणतोय तू बोल की एक गर्लफ्रेंड म्हणून तू सांगितलं नाही विक काही लग्न आधी काय होतं आणि तू कस काय लग्न केले याच्या सोबत तुला माहिती जी का हा कसा आहे काम धंदा नाही काय नाही तू करवानी हिंडायचं म्हणून सोडलं होतं मी याला हे सांगू तू पण म्हणत होती मोठ्याकडचं स्थळ पाहिजे कर आणि आता तिथं माझ्या मोटरसायकल हात करते त्याच काय माझ्याकडे चार चाकी बिघडली म्हणून मानावर घेऊन जागडली नसेल हप्ता वेळेला निवडून तुला काय माहिती शानपणाचं बोलू नको जास्त बघून अवतार कळत या जास्त शिल्लक बोलू नको कळला ना बाई तू पण राहायच्या सोबत नाही तुला सोडील वाऱ्यावर हा जसं मला सोडलं होतं तुला काय तुला, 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 तुला मी काय तू काय मला सोडलं मी तुला सोडलं म्हणायला काय कामधंदा नाही काही नाही मी तुला, दान तुला पुरवायचे सगळं आता करतो कामधंदे करतो करतो म्हणजे त्यांचं स्वतःची कंपनी आता का एक कंपनी आहे झालं ते पहिलं सोडून द्यायचं आता ते नवीन आणि तुझं ते असं एक आता तो माझा नवरा आहे त्याच्यामुळे मला माहिती माझा नवरा कसा आहे कसा नाही त्याच्यामुळे तुम्ही नका मला सांगू का त्याला सोडून देट्राय हे ते अगं उलट तुला रागायला पाहिजे ते लग्न एक गर्लफ्रेंड ती लग्न आधीची होती आता लग्नानंतर त्यांची फक्त मीच बायको येण्याचं काही कारण नाही लग्नाच्या आधी किती पण लपडे असतात सतराशे साठ लपडे असतात त्याच काय तुम्ही नका बोलू सांग समजून हे बघ बाई काय असू ते पहिले ते सोडून द्यायचं असतं आणि नवीन ते चाललंय त्याच्याकडे लक्ष द्यायचं असत बघ कशी तोर्याने सांगती तिने मला सोडून दिल तर सोडून दिली होती हा का मग जास्तीच नको बोलू तू बरं असं तर तुम्ही जास्त काय त्यांना पण बोलू नका कारण त्या तुमची पण चूक होती कारण तुम्ही पण त्यांना सोडून गेला होता कारण त्यांच्या तेव्हा काहीच नव्हतं आणि आता सगळं आहे त्यांच्याकडं जेव्हा वाईट परिस्थिती होती तेव्हा तुम्ही त्यांना साथ दिला आज त्यांची चांगली परिस्थिती ते म्हणतात ना टरबुजावर सुरी पडू तर सुरी टरबुज पडो कापणार तर टरबुजाचे त्यामुळे मुलीला मुलीची इज्जत प्यारी असावी कारण काही झालं ना मुलीचीच इज्जत पहिली जाते मुलांना काही होत नाही हा बरोबर आहे आता तू बोलते म्हणल्यावर बघ ना आता मी लाग तू आज डायरेक्ट मला असं म्हणते की परिस्थिती गरीब होती म्हणून सोडला असं काही नव्हतं तो काम धंदे करत नव्हतं म्हणून मी त्याला सोडलं होतं आहे का नाही रे तू सोडलं परिस्थिती बघून सोडलं होतं पण चांगली गोष्ट झाली की त्यांनी तुला सोडलं आणि तू त्यांना सोडलं कारण त्याच्यानंतर त्यांची परिस्थिती चांगली झाली मग तुझं असं म्हणणं आहे का माझ्यामुळे त्याचं पहिले वाटुळ झालं होतं मग मी असं म्हणते की तुझ्यामुळे त्यांचं चांगलं झालं तुला नसतं सोडलं तर आजपर्यंत त्यांनी काम पण केलं नसतं झालं चांगलं झालं तुझं चांगलं झालं त्या गोष्टीत माणसाला आनंद पाहिजे नाही त्या पहिल्या गोष्टी काढायला लागली मी सोडून दिल तो सोडून दिला म्हणजे काय तू मोठी झाली का आ? गाए गाए? हा बरं जाऊन ते सगळं झालं गेलं कोण आहे तुझा मुलगा काय हा मुलगा आहे माझा छान आहे काय नाही बाळा तुझं बर मग येतो आम्ही पण उशीर होत्या बरं हा